चला नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आहेत गोव्यामध्ये. चला जाऊया आता गोव्यातले थोडेफार बीच फिरायला. चला आता आपण निघालोय गोवा बीच फिरायला.
कुठला? नाही नाही, चल.
चला आता बीचवर पोहोचलो आपण. पहिले गाडी पार्किंग करू, गाडी पार्क करून मग निघू जाऊ आपण लगेच. विशाल भाईने आणि पाशा भाईनी आणि रोहित भाईनी फुल गोवा ड्रेसिंग मारलेली आहे.
चला गोवा, कम टू गोवा.
आपण आता पोहोचलो आहेत कलिंगड बीचवर आणि इथं हा समोर पुतळा आहे. आता चालू आहे आपण आतमध्ये बीचच्या आणि आपण आतमध्ये जाऊन बीचवर जाऊन थोडीफार मजा करू. चला. आणि गोव्याला नाईट ॲक्टिव्हिटी खूप आहेत, इकडे बघू शकता तुम्ही राईट साईडला I love Goa. आणि टुरिस्ट लोक खूप असतात गोव्यामध्ये. ट्वेल्थ आणि संध्याकाळचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप एकदम शांतपणे गाण्यांचा मजा घेत मस्त बीचवर तुम्ही फिरू शकता. नाईट लाईफ तुम्ही बघू शकता मस्त की रात्रीच्या वेळेस पिण्यासाठी पियाला खायला पियाला बसू शकतो सगळी पब्लिक. चला आता आपण बीचवरनं निघालेलो आहेत आणि आता आपण चाललो म्हापसा मार्केटला. थोडीफार जाऊन शॉपिंग करायची आपल्याला, घरी नाही यायचं आपण लास्टचे दोन दिवस राहिलेत. आज इथं वस्ती करणार, उद्या सकाळी आपल्याला कोल्हापूरला निघायचं आहे, म्हणून आत्ताच जाऊन आपण थोडीफार शॉपिंग करून घेऊ, काजू वगैरे घ्यायचे. तर जाऊया आपण म्हापसा मार्केटला. आपण पोहोचलोत म्हापसा मार्केटमध्ये. चला जाऊया आपण काहीतरी शॉपिंग करूया. आता काजूची जरा शॉपिंग करतोय. मस्त काजू भेटते, स्वस्त भेटतात. चला आता आपली पूर्ण शॉपिंग करून झालेली आहे. चला आता आम्ही निघालोत रूमवर जायला. शॉपिंग करून झालेली आहे आमची, खूप सारी शॉपिंग केली. रूमवर आलो आणि लगेच जेवणाची तयारी चालू केली. पहिल्याच आपला चिकन सिक्स्टी फाय चालू आहे आणि एक साईडला चिकन बनवला घेतलेलं आहे. काही मस्त प्रॉन्स
कोलबी
मस्त
पच्चीस.
मस्त आपला चिकन सिक्स्टी फाय रेडी झालेला आहे आणि कोलबी फ्राय
हे सात तास आहे. अय बाबू, किती आहे?
आणि मस्त सुका आणि सलाड.
ए विशाल,
चला खाऊन घेऊया आपण मस्त की.
सात तास.
गुड मॉर्निंग भावांनो, शुभ सकाळ. आता आम्ही निघालो गोव्यावरनं आणि आता चाललो आम्ही कोल्हापूरला. चला सगळी मंडळी निघाली खूप. आणि आपण आहे घाटात, आता आंबोली घाटामध्ये आपण आहेत आणि लेफ्ट साईडला दरी आहे बघा, खूप खोल दरी आहे. तुम्हाला इथून दिसू शकतो का, झाडा झुडपं आहेत म्हणून काय एवढं दिसून येत नाही. आणि धुका बघा, डोंगर बघू शकतो.
फुल वातावरणाची मजा घेत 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 चाललो आपण कोल्हापूरला. हे बघा दरी बघू शकता, खूप गोल आहे बघा दरी. दरीचा आपल्याला एवढा अंदाज नाही, पण खूप गोल आहे दरी. आता फायनली घाट संपलेला आहे आपला. आता आपण मस्त मेन रोडला लागलेलो आहेत. घाटात खूप मजा आली आम्हाला. चला मित्रांनो, आम्ही आता कोल्हापूरला पोहोचलेलो आहेत आणि चाललो दर्शनाला, आईच्या दर्शनाला चाललेलो आहेत. पाऊस आला. आता आपण महालक्ष्मी टेम्पल जवळ पोहोचलेलो आहेत. जाऊया, बघूया आपण किती गर्दी आहे. आता गर्दी तर वाटते खूप, आता गेल्यानंतर समजेल आपल्याला. पण मंदिराजवळ पोहोचलेलो आहेत आणि आज संडे आहे तर खूप गर्दी आहे. बघू शकतो मी, लय गर्दी आहे. आपल्याला मुखदर्शन भेटेल का नाही ते पण सांगता येत नाही. बघूया तर दर्शन होते का नाही. आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि खूप गर्दी आहे आणि असं आपलं सुंदर असं मंदिर बघू शकता आणि कोरीव काम केलेलं पण. आता जाऊ आपण मुखदर्शन घ्यायला जाऊ. चला, बघू शकता आतमध्ये गर्दी किती आहे, खूप सारे. आम्ही मुखदर्शनाला पण खूप गर्दी आहे, म्हणून मुखदर्शन घेऊन आपण आता निघालो आता गाडीकडे. आता आम्ही पुन्हा क्रॉस केलेला आहे आणि आपण आपल्या साईडला आलो तर लगेच पावसाने पण आपल्याला हजेरी दिलेली आहे. बघू शकता खूप पाऊस पडतोय, समोरची गाडी पण दिसत नाही, एवढा पाऊस लागलेला आहे. आता फायनली घरी जायचा दिवस आला आणि एवढा पाऊस लागलेला आहे. चला मित्रांनो, आपण आता आपल्या विचुंबे गावात आलेलो आहे आणि आपली अकरा दिवसाची जर्नी कंप्लीट झालेली आहे आणि खूप आम्ही सगळे आनंद आहे, कारण आमची अकरा दिवसाची जर्नी कंप्लीट झालेली आहे आणि अकरा दिवसानंतर आपण आज आपला गाव बघत आहे. बघू शकता आपली सगळी मंडळी अकरा दिवसानंतर गाव बघत फुल खुश झालेली आहेत. पोहोचलेलो आहेत घरी. चला जाऊया. म्हणजे अकरा दिवसानंतर आपली ट्रिप संपलेली आहे, आता बाराव्या दिवशी जाऊया, लगेच काढू. चला मित्रांनो, बारा दिवसानंतर आपली जर्नी कंप्लीट झालेली आहे आणि फायनली आपण बाराव्या दिवशी घरी पोहोचलेलो आहे. तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.